नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि हा आहे आपला सेकंड पार्ट. तर आम्ही वेळणेश्वरवरून डायरेक्ट मग हेदवीला आलेलो. तर हेदवीचा आहे हा गणेश मंदिर, खूप प्रसिद्ध आहे. तर खूप सुंदर वातावरण होतं इथलं आणि आंब्याची झाडं तर इकडे तुम्ही पाहू शकता, खूप सारे आंब्याची लागवड केलेली होती इकडे. तर इकडे तुम्ही पाहू शकता हे लक्ष्मी श्री गणेश देवस्थान आहे वेळणेश हेदवीचं. तर येथून मग आम्ही पुढे मठात पण गेलेलो, स्वामींच्या मठात. तर म्हटलं इकडचा तुम्हाला परिसर दाखवते.
आणि आमची तन्वी आमची गाईड आहे, ती आम्हाला गाईड करेल. कुठे कुठे जायचं आहे तनू? कुठे जायचं आहे?
तिथे हे बाप्पाकडे, म्हणजे तिथे गणपती बाप्पाकडे.
हां. बा. तू मला दाखवणार कुठे ते?
हो, मला माहित आहे.
तुम्हाला गाईड करणार? ओके, ठीक आहे, चला. हां, पायऱ्या आहेत.
बॅग देतेस?
हां, घ्या बॅग घ्या. ओके, चला. तर सीड्या आहेत. हा, सुंदर आहे देऊळ.
सुंदर आहे.
गाडीवरून उतरलं की पाय असे जडजड वाटतात ना. चला, मी खाली बघत नाही ना. काय आहे? आधी पहिले हे वाचायचे, आरडाओरडा करायचा नाही. चप्पल, बूट, मोबाईल फोन बंद करणे, मोबाईल फोन बंद करणे. परिसर तुम्हाला मी दाखवते फक्त, बाकी मग तुम्ही येऊन दर्शन करा. सुंदर मंदिर आहे. चप्पल काढून घेते आणि आता मोबाईल बंद करते. तुम्ही इथे विजिट येऊन तुम्ही दर्शन घ्या. ओके, तुम्हाला मी परिसर दाखवते थोडंफार. ओके, चला, बाय बाय. हा बॅक साईडचा परिसर आहे. तर मस्त पाण्याची सुविधा वगैरे केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मशीन पण लावलेली आहे. शुद्ध पाणी पिया या. हा इकडे मस्तपैकी सीन, खूप मोठा परिसर आहे, मोठा आहे खूप परिसर. हा रोड, फुलं लावलेली आहेत. पाहू शकता, सुंदर ठिकाण आहे.
ऊन आहे थोडं आता, आता ऊन लागायला लागलं. सकाळी निघालो तेव्हा थंडी थंडी होती, पण आता ऊन लागते, अंग शेकले आमचं चांगलं. तर चला बाय बाय, आता आपण नेक्स्ट लोकेशनला जाऊया. बाय.
तर इकडे गणेश मंदिराचं दर्शन झालेलं. त्यानंतरला आम्ही थेट गेलेलो स्वामींच्या मठात. येताना कसं आहे, वेळणेश्वरून येताना पहिलं स्वामींचंच मठ लागतं, त्याच्यानंतरला 5-2 मिनटावरती हे गणेश मंदिर लागतं. पण आम्हाला जेव्हा आलो तेव्हा आम्हाला वाटलं की हे कुठचं तरी गेट वगैरे आहे, म्हणजे असं गणपतीचं, कारण गणपतीच्या सगळ्या मूर्त्या होत्या पाठीमा इथे लावलेल्या. नंतरला आम्हाला कळलं की हे मठ आहे आणि गणेश मंदिर पुढे आहे. मग आम्ही पुढे गेलो गणेश मंदिरात आधी, नंतरला मग आम्ही मठात आलेलो. तिकडे तुमचा परिसर दाखवते तुम्हाला, खूप सुंदर, शांत आणि एकदम ध्यान करण्यासारखं आहे. आणि ते तन्वीच्या हातात तुम्ही 3 पानं पाहू शकता, तनू घेऊन चाललीच आहे.
हां
पानं नको. हा पानं आहे.
ये इकडे.
त्या मम्मा.
म्हणजे आता फुलं बिलं नको जमवत बसू. तनूचं बघा आमच्या काय चाललंय. चल ये, पप्पा ओरडतील, देव पप्पा गेले. नंतर येताना जमव फुलं. हे सावकाश. ले बघ, सुंदर सुंदर जसा मोगरा. मोबाईल घेऊ नये. ओके, आता इथे पण मोबाईलला अलाउड नाही आहे, तर मी त्यांची प्रायव्हसी भंग नाही करणार. तर आता मी ते चप्पल काढते आणि तुम्ही इथे येऊन नक्की विजिट करा. ओके, आणि दर्शन घ्या. चलो बाय बाय. थोडंसं दाखवते तुम्हाला, जास्त नाही.